हा व्हिडिओ ज्या मायबाप बंधू भगिनींना दर्शनासाठी येता आले नाही यांच्यासाठी खास. पादुका दर्शन उत्साहातून भक्तीचा सोहळा. आज सकाळने मुंबई या ठिकाणी 18 गुरुजनांच्या पादुका यांच्या दर्शनाचा सोहळा ठेवला आहे. धकाधकीच्या जीवनात माणूस शांतता शोधत असतो. वाढत्या स्पर्धेच्या या जगात समाधानाचे क्षण कोठे दिसतात का हे तो पाहत असतो. पण आपल्या गुरु आणि संतांनी शेकडो वर्षापासून सांगितलेला आध्यात्मिक मार्गच याची अनुभूती देतो आणि तो शाश्वत आहे. सध्याच्या धावपळीच्या जीवनात अनेकदा इच्छा असूनही प्रत्येक तीर्थक्षेत्राला भेट देणे शक्य होत नाही. ती सोहळ्याच्या माध्यमातून उपलब्ध करून दिले आहे. त्यानिमित्त नवी मुंबईत वाशी येथे पादुका दर्शन उत्सव होत आहे. अध्यात्माच्या क्षेत्रातील ज्याच्याकडे आपण श्रद्धेने जातो अशा महाराष्ट्रातील 18 गुरूंच्या पादुकांच्या चरणी लीन होण्याची संधी उपलब्ध झाली आहे. एकाच छताखाली साधकांना आपल्या गुरूंच्या पादुकांचे दर्शन घेण्याची अपूर्व संधी या निमित्ताने मिळणार आहे.
श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम.
गाईल मी.
गठुड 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 बांधले गठुड, गठुड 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 बांधले गठुड, पंढरीला जायला मला बामण फुटलं, पंढरी जगा शिवलाय नवान बाई मी लहान होते तेव्हा, जगा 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 शिवलाय नवान बाई मी लहान होते तेव्हा, जगा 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 शिवलाय नवान बाई मी लहान होते तेव्हा, जगा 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 शिवलाय नवान बाई मी लहान होते तेव्हा. माझ्या जग्याचा रंग, माझ्या जग्याचा रंग, आणि त्यावर लिहिलं पांडुरंग, आणि त्यावर लिहिलं पांडुरंग. जगा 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 शिवलाय नवान बाई मी लहान होते तेव्हा, जगा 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 शिवलाय नवान बाई मी लहान होते तेव्हा. हो.
उद्या, उद्या, उद्या.
माझ्या झग्याचा काठ. बघा, पूर्वी झगे शिवायच्या आणि झग्याला काय असायचं? काठ असायचे. आणि पूर्वी फ्रॉक शिवायचे लोक नाही का? आता आपण रेडीमेड घेतो सगळा. आणि आता काही आता झगे राहिलेच नाहीत ना, आता सगळे शॉर्ट आले ना कपडे, झगे राहिले नाही आता.
हा. हा.
हो, लॉंग पण आणि शॉर्ट पण झगेच राहिले नाही.
सगळेच नाही राहिले फक्त.
पण पूर्वी झगे असायचे ना, तेव्हा माझ्या आईने मला एक झगा शिवला.
हा.
त्या झग्याचं वर्णन मी तुम्हाला सगळं करते.
बर.
माझ्या झग्याचा काठ आणि त्यावर लिहिलाय हरी पाठ, आणि त्यावर लिहिलाय हरी पाठ. झगा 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 शिवलाय नवान बाई मी लहान होते तेव्हा. झगा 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 शिवलाय नवान बाई मी लहान होते तेव्हा. हो. माझ्या झग्याचा घेर. आणि बघा, पूर्वी झगे कसे असायचे? खूप घेरदार असायचे, असे झालरचे झगे असायचे ना पूर्वी, असे झगे पूर्वी होते.
हा. हा. चला चला म्हणा.
माझ्या झग्याचा घेर आणि त्यावर लिहिले तर ज्ञानेश्वर, आणि त्यावर लिहिले तर ज्ञानेश्वर. झगा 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 शिवलाय नवान बाई मी लहान होते तेव्हा. झगा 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 शिवलाय नवान बाई मी लहान होते तेव्हा. हो. माझ्या झग्याची गुंडी. बघा, पहिला गुंडी असायची झग्याला, जे बटन असायचे त्याला गुंडी म्हणायचे. आता आहे का बटन? नाहीच, आता बटन वगैरे नाही येत.
गुंडी नाही आता, बट नाही.
हा. माझ्या झग्याची. आणि माझी आई अशी गुंड्या अशी सरळ एक लाईन मध्ये रंगीत रंगीत गुंड्या लावायची, मला खूपच आवडायचे त्या. माझ्या झग्याची गुंडी आणि पंढरपूरला निघाली दिंडी, आणि पंढरपूरला निघाली दिंडी. जगा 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 शिवलाय नवान बाई मी लहान होते तेव्हा. जगा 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 शिवलाय नवान बाई मी लहान होते तेव्हा. हो. माझ्या झग्याची बाही. काय असायचं पूर्वी? अशा फुग्याच्या बाह्या असायच्या, त्याला इथं का अशी पट्टी असायची, फुगा असायचा.
हा.
असे पहिल्या पूर्वी बाह्या असायच्या. आता बाह्या आहेत का? नाहीच आहेत.
नाही आता बिन बाय.
हो की नाही?
बिनबायाचे आता.
माझ्या झग्याची बाही आणि त्यावर लिहिली मुक्ताबाई, आणि त्यावर लिहिली मुक्ताबाई. जगा जगा झगा शिवलाय नवान बाई मी लहान होते तेव्हा. झगा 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 शिवलाय नवान बाई मी लहान होते तेव्हा. हो. एका जनार्दनी झगा, म्हणजे हा झगा कसा आहे? हा सगळा नामाचा झगा आहे, हो की नाही? म्हणजे हा ईश्वर नामाचा हा झगा आहे आणि त्याच्यातून आपल्याला हा बोध होतो की झगा कसा आहे. हा झगा म्हणजे आपला अंगात घालायचा झगा नाहीये, हा पारमार्थिक झगा आहे. एका जनार्दनी झगा आणि तुम्ही सर्वजण भक्ती मार्गाला लागा. तुम्ही सर्वजण भक्ती मार्गाला लागा.
भारुड आणि गवळणीच्या भक्तिमय वातावरणामध्ये आम्ही मुंबईकडे निघालो. मध्ये मध्ये आम्ही काही भुयारी मार्गाचा सुद्धा अवलंब केला आणि भुयारी मार्गाने सुद्धा आमची गाडी प्रस्थान झाली. आलो आपण आता तुमच्या आपल्या आवडत्या मायानगरी मुंबईमध्ये. सर्वात महान संत होऊन गेले ज्ञानेश्वर महाराज. अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यात पैस्या खांबाला टेकून सगळ्यात महान ग्रंथ भगवद्गीता याला संस्कृतमधून आपल्या बोलीभाषा मराठीमध्ये ट्रान्सलेट केला आणि एकमेव संत आहे यांना माऊली म्हटलं जातं. त्यानंतर त्यांच्या बहीण संत मुक्ताबाई यांनी 12व्या शतकात थोर संत म्हणून संत ज्ञानेश्वर महाराजांना ताटीच्या अभंगातून अमृतबोध देणाऱ्या मुक्ताबाई, निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान आणि मुक्ताबाई यांच्यातील रक्षाबंधन भाऊबीजेचा भावनिक उत्सव आजही श्रद्धेने साजरा केला जातो. संत नामदेव महाराज. वारकरी संप्रदायाचा पाया संत ज्ञानेश्वर महाराजांनी रचला. त्याचा विस्तार संत नामदेव महाराजांनी केला. त्यांनी भागवत धर्माची पताका महाराष्ट्राबाहेर फडकवली. पंजाबमध्ये बाबा नामदेव अशी त्यांची महती वर्णन केली जाते.
संत जनाबाई यांचे अभंग आणि ओव्या प्रसिद्ध आहेत. संत जनाबाईंनी पंढरपूरला श्री विठ्ठल रुक्मिणीची निष्काम भक्ती केली. अभंग आणि ओव्यारूपी जनता जनार्दनाची सेवा केली आणि तिने अतिशय परखड शब्दात समाजाला अभंगातून मार्गदर्शन केले. संत नरहरी महाराज. पंढरपूर येथील श्री विठ्ठल मंदिराच्या महाद्वारात संत नरहरी सोनार महाराजांचे समाधी मंदिर आहे. हरी आणि हर एकच आहेत हा साक्षात्कार झाल्यानंतर नरहरी महाराज पांडुरंगाचे निस्सीम भक्त झाले. त्यानंतर त्यांनी आपल्या अभंगातून समाज सुधारण्याचे मोठे कार्य केले. संत सेना महाराज. पंढरीच्या सावळ्या पांडुरंगावर निष्ठा असलेले सेना महाराज जन्माने मध्य प्रदेशातील आहेत. मात्र त्यांचे बहुतांश आयुष्य महाराष्ट्रात गेले. महाराष्ट्रातील तत्कालीन संतांसोबत त्यांनी भ्रमण केले. संत महाराजांनी अभंगाच्या माध्यमातून भक्तिरसाची उपासना केली. जन्माने हिंदी भाषिक संत असले तरी महाराष्ट्रात त्यांचा मोठा सन्मान आहे. पंढरपूर. श्री संत एकनाथ महाराज यांच्या श्री एकनाथी भागवतास 450 वर्ष पूर्ण होत आहेत. त्या अनुषंगाने 11वे वंशज श्री रघुनाथ बुवा नारायण बुवा गोसावी पालखीवाले यांच्या घरी असलेल्या श्री एकनाथांनी भागवत ग्रंथाच्या मूळ हस्तलिखित ग्रंथाचे पूजन होणार आहे. संत निळोबाराय महाराज हे संत तुकाराम महाराज यांचे निष्ठावान भक्त. संत तुकाराम महाराजांची भेट व्हावी म्हणून संत निळोबाराय यांनी 42 दिवस अन्न पाण्याचा त्याग केला आणि त्यांच्या भक्तीमुळे संत तुकाराम महाराजांना वैकुंठातून निळोबा राय यांना दर्शन देण्यासाठी यावे लागले. संत रामदास स्वामी, सज्जनगड. समर्थ रामदास स्वामींनी वेद, उपनिषदे, प्राचीन ग्रंथ, विविध शास्त्रे यांचा सखोल अभ्यास केला. दासबोध, मनाचे श्लोक यांची रचना केली. साधक अवस्थेत असताना श्रीरामांची केलेली प्रार्थनाच त्यांची करुणाष्टके झाली. संत वेनाबाई मूळच्या मिरज इथल्या. खूप लहानपणी त्या विधवा झाल्या. समर्थ रामदास स्वामी मिरजेला आले असताना त्यांच्या भेटीमुळे, बोलण्यामुळे प्रेरित होऊन वेनाबाई यांनी समर्थांचे शिष्यत्व स्वीकारले. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
श्री गुरु महाअवतार बाबाजी. श्री स्वामी समर्थ अक्कलकोट. श्री स्वामी समर्थ म्हणजे दान, तप आणि कर्मातून भक्तांचे जीवन घडवण्याची शिकवण देणारे संत. श्री साईबाबा अहमदनगर जिल्ह्यातील शिर्डी या ठिकाणी सुमारे 150 वर्षापूर्वी जगाला श्रद्धा आणि सबुरी शांतीचा संदेश देणारे हे सर्वश्रेष्ठ महाराज. परमपूज्य टेंबे स्वामी महाराज, मानगाव. श्री दत्त संप्रदायाला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा सर्वश्रेष्ठ मंत्र देणारे वासुदेवानंद सरस्वती टेंबे महाराज. संत गजानन महाराज शेगाव. भक्ती मार्गाने देवापर्यंत पोहोचता येते हा संदेश जगाला त्यांनी दिला. परम सद्गुरू श्री गजानन महाराज शिवपुरी. परमेश्वर चरणी समर्पणातून मानवाचे जीवन सफल होते या वाक्याची अनुभूती आपल्या जीवनकार्यातून शिवपुरीचे अक्कलकोट परम सद्गुरूची गजानन महाराजांनी दिली. श्री शंकर महाराज धनकवाडी. श्री गुळवणी महाराज पुणे. श्री गुरु बालाजी तांबे कार्ला. आध्यात्मिक गुरु, आयुर्वेदिक तज्ज्ञ श्री गुरु डॉक्टर बालाजी तांबे यांचा जन्म वेदशास्त्रसंपन्न श्री वासुदेव शास्त्री तांबे यांच्या घराण्यात झाला. तेथून पुढे गेल्यावर अतिशय छान प्रकारे ध्यान मनन केंद्र उभारलेले होते. मग आम्ही भोजनाकडे प्रस्थान केले, कारण दुपारची वेळ झाली होती. आता भूक खूप जोराची लागली होती आणि आम्ही अन्नग्रहणाकडे वळलो.
Test hey hey. Check test hey hey.
या ठिकाणी 108 अग्निहोत्र ठेवले होते आणि अग्निहोत्र मंत्राचा जप होणार होता संध्याकाळच्या वेळेला.
Check 1 2 hey hey. Check test hey hey. Check 1 2. Check test hey hey. Check 1 hey hey. Check.
त्यानंतर आज तकला थोडीशी मुलाखत झाली. त्यानंतर त्या ठिकाणी सुप्रसिद्ध अभिनेत्री स्मिता शेवाळे यांची भेट झाली. त्यांच्या आग्रहास्तव फोटो सेशन पण झाले. हाच तो क्षण पत्रकार त्यांशी शेअर करताना. आता आम्ही परतीची वाट धरणार, त्या अगोदर एक ग्रुप फोटो, एक आठवण म्हणून.
परतीचा प्रवास सुरू झाला.
हे माझ्या भजनात पांडुरंगा रे, हे माझ्या भजनात, हे माझ्या भजनात देवा, हे माझ्या भजनात. काय काय बघा, ही माझी पूर्वजन्मीची मैत्रीण बर का, मैत्रीण.
हा.
नाम घेतलं नाही, भगवंताचं नावच घेतलं नाही.
हा. बर.
मग ही काय केली, गाढवाच्या जन्माला गेली.
अयो बर.
आता ही गाढव झाली, पण माझी मैत्रीणच होती पूर्वी, गाढव झाली.
हा. हा.
मग आता हिच्या आयुष्यात काय काय भोग आहे, कसं भोग भोगते आता ही का?
हा. हा.
हरिनाम घेतलं नाही, भगवंताचं नाव घेतलं नाही म्हणून.
म्हणून हा, हरिनाम घेतला नाही म्हणून गाढव झाली.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हरी नाम विसरली, खूप जन्मा गाढवाच्या गेली.
गेली.
हरी नाम विसरली, जन्मा गाढवाच्या गेली. हरी नाम विसरली, जन्मा गाढवाच्या गेली. हरी नाम विसरली, जन्मा गाढवाच्या गेली. आता बघा, जन्माला गेली गाढवाच्या, त्यामुळे काय झालं, आता हिला काय नाही आपल्यासारखं.
हा.
आपण मेकअप करू शकतो, चांगल्या साड्या घालू शकतो, हिला आहे का काही?
नाही.
हा, काहीच नाही ना. हिला कशाची साडी चोळी, म्हणजे हिला आता साडी चोळी घालता येते का?
नाही.
आहे की नाही? हिला कशाची साडी नाही, हिला कशाची चोळी लुगडं, पहिलं लुगडं घालायचं ना, लुगडं म्हणायचं त्याला. हिला कशाची चोळी लुगडं आणि ही सतत उघड. हरी नाम विसरली, जन्मा गाढवाच्या गेली. हरी नाम विसरली, जन्मा गाढवाच्या गेली. हरी नाम विसरली, जन्मा गाढवाच्या गेली. तिला कशाची वेणी फणी, तिला कशाची वेणी फणी, आणि हिच्या पाठीवर सदा गोणी, हिच्या पाठीवर सदा गोणी.
गोणी. हा. सदा गोणी.
हरी नाम विसरली, जन्मा गाढवाच्या गेली. हरी नाम विसरली, जन्मा गाढवाच्या गेली. हरी नाम विसरली, जन्मा गाढवाच्या गेली. तिला कशाचं काजळ कुंकू, आता ही काजळ बिजळ घालू शकते का? नाही घालू शकत. कुंकू लावू शकते का? नाही लावू शकत. हिला कशाचं काजळ कुंकू आणि ही सदा करते भुंकू भुंकू. हरी नाम विसरली, जन्मा गाढवाच्या हरी नाम विसरली जन्म गाढवा गेली. हरी नाम विसरली जन्म गाढवा गेला. एका जनार्दनी ऐसा बाया, जन्मा येऊन गेल्या वाया. हरी नाम विसरली जन्म गाढवाच्या गेली. हरी नाम विसरली जन्म गाढवाच्या गेली. हरी नाम विसरली जन्म गाढवाच्या गेली.
हा व्हिडिओ ज्यांची इच्छा असून त्यांना पादुका दर्शनाला येता आले नाही, यांना घरबसल्या दर्शन देण्याचा एक छोटासा प्रयत्न. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.